ते हो नमस्कार साहेब काय चाललं नाही नाव सांगाव आपलं मनोज काशनाथ कांबळे बर कशा करता आलीत आपण मराठा सर्वश सर्वेसाठी बरं बरं कुठं आहेत आपण कामाला महानगरपालिका मग ट्रेनिंग खेडे बर आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला आता जास्त याच्यातली माहिती नाही बरं आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्यापणी पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय तुम्ही ते आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये बरं बरं बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय मला तर काय जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून येत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग दिलेली आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही त्याच्यामुळे शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल तुम्हाला मोबाईल आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळते मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब मी हे अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं बर लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही कोणतं अमोल का बर, बर मग त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडे नाही काही बरं तुमचं बघा कोणी जुडीदार घ्याल कसं काम का बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्वेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे तर साहेब आता मला याच्यात लहान भावच बर। नाही बरं मला शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास